आज खरं तर आमच्या मार्केट कमिटीचं सर्वसाधारण वार्षिक सभा सभेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि बहुसंख्येने शेतकरी, मार्केट कमिटीमध्ये जे आजी माजी सभापती, डायरेक्टर जे मंडळी होते हे बहुसंख्येने या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहे. खरं तर या ठिकाणी आम्हाला आनंद वाटतो की ज्या ज्या लोकांनी या मार्केट कमिटीसाठी आपल्या आयुष्यातला वेळ किंवा राजकीय काही जो कार्यकाळ म- कमिटीसाठी दिलेला आहे, तरी त्यांना आजही या मार्केट कमिटीबद्दल आस्था वाटते आणि त्यामुळे ही सर्व मंडळी खरं तर या सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित झालेली आहे. आणि कालच निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ, खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांच्या संकल्पनेतून पवार साहेबांच्या हस्ते इथं खरं तर ही ॲम्ब्युलन्स उभी आहे. ही ॲम्ब्युलन्स जवळजवळ बत्तीस लाख बत्तीस लाख रुपयाची ॲम्ब्युलन्स आहे आणि चाळीस बेचाळीस लाख रुपये तिला जो इंटिरियर बनवण्यासाठी खर्च आला, असा एक ऐंशी साधारण पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपयाची ही गाडी या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी अ, आपल्या पा पूर्ण नगर दक्षिण किंवा पारनेर नगर मतदारसंघातील मायबाप जनतेसाठी सेवेसाठी कालच आपल्या देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या हस्ते बारामतीला गोविंदबाग गोविंदबागमध्ये खरं तर लो- जनसेवेसाठी लोकार्पण ह्या गाडीचं करण्यात आलेलं असून आज खरं तर आज आपल्या मार्केट कमिटीची वार्षिक सर्वसाधारण सभा असल्या कारणाने आणि आपल्या ह्याच मायबाप जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी खरं तर ही ॲम्ब्युलन्स इथं सेवेसाठी आल्यामुळं खरं तर तिचं पूजन इथं मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तरी आता कार्यक्रमाच्या अ, म- नंतर खरं तर या गाडीचं पूजन करून उद्यापासून ही गाडी सेवेत रुजू होत आहे. धन्यवाद.